मला वाटते मोठ्या प्रमाणात पवारसाहेब कन्व्हिन्स झाले असतील आणि कुठंतरी पवारसाहेबांच्या भेटीमध्ये अनेक जे राज आहे ते छुपलेले आहे, म्हणून अनेक घडामोडी येणाऱ्या भविष्यामध्ये होऊ शकतात आणि नक्कीच पवारसाहेब हे मोदीजींचं काम बघून मोदीजींना पाठिंबा देतील. त्या आधी खूप काही घडामोडी होणार आहे. काँग्रेसचे अनेक नेते आपल्याला भाजपसोबत दिसतील. NCPचे सुप्रीमो जे आदरणीय पवारसाहेब आहेत ते सुद्धा मोदीजींसोबत दिसतील. हे असं आहे की पवारसाहेब हे ज्येष्ठ नेते आहे महाराष्ट्राचे आणि सातत्यानं अजित पवार साहेब शरद पवारांना कन्व्हिन्स करतात की मोदीजींसोबत या, राज्याचं भलं होईल, राज्य सरकार मजबूत होईल, जनताचे मोठ्या प्रमाणात कामं होईल, विकास होईल. मला वाटते मोठ्या प्रमाणात पवारसाहेब कन्व्हिन्स झाले असतील आणि कुठंतरी पवारसाहेबांच्या भेटीमध्ये अनेक जे राज आहे ते छुपलेले आहे आणि तुरंत अमित शाह साहेबांची भेट घेतली, मोठ्या प्रमाणात तिथे राजकीय चर्चासुद्धा झाली असेल. तर राजकारणामध्ये तुम्ही पाहिलं किती घडामोडी किती लवकर लवकर झाल्या, म्हणून अनेक घडामोडी येणाऱ्या भविष्यामध्ये होऊ शकतात आणि नक्कीच पवारसाहेब हे मोदीजींचं काम बघून मोदीजींना पाठिंबा देतील. राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारचे जे कामं आहे त्याला मजबूत करण्यासाठी, राज्याच्या विकासासाठी लवकरच पवारसाहेब हे मोदीजींना पाठिंबा देतील, सरकार मजबूत करतील, अशा प्रकारचं चित्र खऱ्या अर्थानं आता दिसत आहे.
लोकसभा, विधानसभा.
बिलकुल विधानसभा लोकसभाच्या आधी खूप काही घडामोडी होणार आहे. काँग्रेसचे अनेक नेते आपल्याला भाजपसोबत दिसतील. NCPचे सुप्रीमो जे आदरणीय पवारसाहेब आहेत ते सुद्धा मोदीजींसोबत दिसतील. विपक्षामध्ये मला असं वाटतं की खूप कमी पक्ष राहील जो विपक्षामध्ये विरोध करेल. मोठ्या मेजॉरिटीमध्ये सर्वपक्षीय एक मोठं ताकद हे मोदीजींच्या पाठीशी उभे राहील. या ठिकाणी राज्यामध्ये जे सरकार चालू आहे त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात सगळे गठबंधन करतील आणि फुल मेजॉरिटीमध्ये ही परत सरकार येईल.
हिवाळी अधिवेशन आधी
असं आहे, विस्ताराची तर मी कधी मागणी केली नाही, मंत्रिपदाची कधी मागणी केली नाही आणि मला मंत्रिपदामध्ये काही इंटरेस्टही राहिला नाही. आता जनतेचे प्रश्न, जनतेचा विकास, जनतेचे कामं हे माझ्यासाठी प्राधान्य आहे. मंत्रिपद हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही आहे.
विस्तार होऊ शकतो का?
मी कधी विस्ताराबद्दल विचारलंही नाही आणि विस्ताराची काही अपेक्षा पण नाही.